कळमनुरीचे आमदार संतोष बांगर यांनी शासनाचा कुठलाही निधी येण्याची वाट न बघता स्वतःच्या खिशातून दिला. सर्वसामान्य झालेल्या नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना केली मदत. आपल्या मतदारसंघामध्ये गारपीट वाऱ्यासह झालेल्या शेतकऱ्यांच्या नुकसानाची पाहणी करण्याकरता महसूल विभागाच्या सर्व कर्मचाऱ्याला सोबत घेऊन केली पाहणी. नुकसानग्रस्त झालेल्या शेतकऱ्यांना कुठल्याही पद्धतीने वंचित न ठेवण्याचे दिल्या सूचना. जखमी अवस्थेत असलेल्यांना तात्काळ मदत मिळेल तेव्हा मिळेल, पण स्वतःच्या खिशातून नगदी स्वरूपात दिली मदत. महसूल विभागाच्या कर्मचाऱ्याला सळो की पळो करणारे आमदार संतोष बांगर ठरले महाराष्ट्रात नंबर एक. सर्वसामान्यांच्या मदतीला नेहमी धावून येणारा आमदार संतोष बांगर.
थोडस काय टाका लागला काय? ठीक हा, त्याच्यावर जेवढं नुकसान झालं तेवढं तेवढं व्यवस्थित सगळ्यांचं घ्या, तंतोतंत घ्या. सगळ्यांना न्याय भेटला पाहिजे, चार पैसे भेटले पाहिजे.
तिथं
बरोबर.
हे इथं खाली गडबड.
काय बापू, बरं वाटायला का? हा बर,
दगड. जरा पळत आलं नाही. हा, बाहेर
देऊ टाका ते, द्या पाच हजार रुपये खर्च द्यायला, ते ट्रीटमेंट करा द्यायची.
हा मामा, हे दवाखान्यात घेऊन जा. हे दवाखान्याला पाच हजार रुपये आमदार साहेबाकडून. दगड.
बर,
जरा पळत आलं नाही. हा, बाहेर
देऊ टाका ते, द्या पाच हजार रुपये खर्च द्यायला, ते ट्रीटमेंट करा द्यायची.
हा मामा, हे दवाखान्यात घेऊन जा. हे दवाखान्याला पाच हजार रुपये आमदार साहेबाकडून.
तंतोतंत घ्या, कुठल्याही प्रकारची त्याच्यामध्ये हे ठेवू नका. दुसरा विषय, शेतातलं जे काही नुकसान असेल, ते काही कोठ्यावरचे पत्र असतील, सौर ऊर्जाचा काही विषय असेल, जेवढं काही आपल्याला घेता येईल तेवढं घ्या. हा, तेच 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 सांगायचं. हे दोघं इथं येतं बापू, जेवढं आपल्याला घेता येईल तेवढं त्याचा चार पैसे जास्त भेटले पाहिजेत असं पंचनामे करा. हा,
लय नुकसान झाले, पत्रे गेले सगळं. आता तेच काम करायला आम्ही. आणखी आंघोळ नाही, स्वयंपाक नाही, काहीच नाही आणखी आम्हाला. काही नाही बाबा. आईच्या घर बघा, आईच्या घर सगळं पडलं.
गोरगरिबाचे समजा चार चार पत्र गेले, ते पत्र दिलेलं आहे.
कोणती काय
हो, समजा पत्र गेले आमचे. माझे बी पत्र गेले.
चाळीस हजार येते, सगळे जण आठ जण वाटून घ्या, पाच पाच हजार. जा सगळ्यांचं घ्या, तंतोतंत घ्या. सगळ्यांना न्याय भेटला पाहिजे, चार पैसे भेटले पाहिजे. ठीक आहे, ठेवा तुम्ही. काही बाकी काय असेल तर घ्या त्या सामान.
मला तुमच्याकडे पत्र गेले हो, सगळं मोकळं
इथं का
सगळी पत्र गेली ती रात्री.
कोणाचं घर आहे?
ते ते महारनबाई बाबा बाबूसराव कोंडा मंगळ.
कोंडा मंगल म्हणजे कोण? हे घे धर्मा.
हे तू.
पाच साडेपाचच्या दरम्यान औंढा तालुक्यातील माता असल, सुकापूर असल, चिमेगाव असल, भगवा असल, येळीफाटा असल, धारफाटा असल, या ठिकाणी अचानक वारं पाणी सुटलं, चक्रीवादळासारखं तुम्हाला सांगतो की या ठिकाणी रूपांतर झालं आणि अनेक घरावरची पत्र, अनेक कुणी ऐंशी ऐंशी वर्षाच्या आजी म्हातारे आहेत, ऐंशी ऐंशी वर्षाचे म्हातारे आहेत, यांना सुद्धा तुम्हाला सांगतो की कुणाच्या पायाला दुखापत झाली, कुणाचा हात फ्रॅक्चर झाला, तर कुणाचा पाय फ्रॅक्चर झाला, तर कुणाच्या डोक्यामध्ये गोटा पडला, छोट्या छोट्या मुलाला सुद्धा मार लागलाय. आणि पत्र तर तुम्हाला सांगतो की घरावरती राहिलेच नाही, घरावरती झाडं सुद्धा कोसळलेले आहेत, गाड्या सुद्धा तुटल्या आहेत. अनेक नुकसान तुम्हाला सांगतो की गावामध्ये झालेलं आहे. आज या ठिकाणी सकाळी आठ वाजल्यापासून माता असल, सुकापूर असल, येळीफाटा असल, या ठिकाणी तुम्हाला सांगतो की भेटी देऊन जे वस्तुस्थिती गोरगरीब लोक आहेत त्यांना खाण्याची सुद्धा व्यवस्था नाही, त्यांचा माल भिजलाय, गहू भिजले, ज्वारी भिजली, सोयाबीन भिजले आणि दवाखान्यात सुद्धा जाण्याची त्यांची व्यवस्था नाही. अशा लोकांना तुम्हाला सांगतो की शिवसेनेच्या माध्यमातून त्यांना फुल न फुलाची मदत या ठिकाणी आमच्या वतीनं करण्यात आलेली आहे. बऱ्याच लोकांचे घरावरचे पत्रसुद्धा सापडले नाहीत, अशा लोकांना सुद्धा पत्रांसाठी फुल न फुलाची पाकळी देण्याचं काम शिवसेनेच्या माध्यमातून आम्ही केलेलं आहे. शासनाचे एस डी एम असतील, तहसीलदार असतील, नायब तहसीलदार असतील, तलाठी असतील, ग्रामसेवक असेल, ही टीम सुद्धा सकाळपासून तुम्हाला सांगतो की गावागावामध्ये जाऊन पंचनामे करण्यात आलेले आहेत. शासनाने सन्माननीय महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथभाई शिंदेला सुद्धा ही बाब कळालेली आहे. त्यांनी सुद्धा आदेश दिलेत की सर्व गोरगरीब लोकांचे पंचनामे करून त्यांना त्याचा मोबदला भेटावा अशी आम्ही विनंती केलेली आहे.